नमस्कार, मी स्नेहल स्वागत करते. आज आपण मागझणमध्ये आलो आहे आणि कलिंगडच्या शेतामध्ये आहोत आणि ज्यांच्या माध्यमातून आपण कलिंगडवर रिझल्ट घेतलेला आहे आपल्या प्रोडक्टचा इंडियाग्रोच्या माध्यमातून, तर त्या सरांची ओळख आणि कशा पद्धतीने कलिंगडला त्यांनी शेड्यूल वापरले तर हे आपण जाणून घेऊया. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार. देवेंद्र दिनेश कातकर, मुक्काम पोस्ट कासे, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी.
ओके. ओके. तुम्ही आपले इंडियाग्रोचे प्रोडक्ट कशा पद्धतीने आपल्या कलिंगडावर त्याचा रिझल्ट घेतला आहे आणि कुठल्या स्टेजपासून तुम्ही स्टार्टअप केलं आहे?
आपण सुरुवातीपासूनच सर्व हे केलेलं आहे, वापर केलेला आहे.
ओके.
त्यामध्ये सरी करताना आपण भुवस्त्र आणि ग्रो मॅजिक वापरलेला आहे.
ओके.
त्यानंतर 15 ते 20 दिवसानंतर ग्रो मॅजिकची फवारणी, Virus Plus MI proud, बुरशीनाशक हे सर्व पहिली फवारणी घेतलेली आहे.
हां. okay. ओके. आणि आता तुम्हाला पहिला पण तुम्ही शेती करत होताच, दरवर्षीप्रमाणे तुम्ही कलिंगड वगैरे करतात, पण दरवर्षीप्रमाणे आणि आत्ताचे याच्यामध्ये तुम्हाला तफावत काय जाणवते?
आम्ही जवळजवळ 10 वर्ष, 10 ते 15-20 वर्ष आम्ही कलिंगड करतोय, पण ह्या 10-12 वर्षात आमचं कलिंगड होत नव्हतं.
हां.
पण आम्ही स्वतः कंटाळून आम्ही आता रासायनिक न करता ऑर्गॅनिकवरती चालू केलं आहे आणि याचा सध्या तरी रिझल्ट व्यवस्थित दिसत आहे.
ओके. बरं. आता याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे तुमचे जे आता कलिंगडचे वेल आहेत आणि फ्लॉवरिंग स्टेज, फ्रुटिंग स्टेज याच्यामध्ये काय डिफरन्स दिसतोय?
आमचं सध्या बुंदात सेटिंग व्हायचं नाही सुरुवातीला आणि आत्ता सध्या ह्या वर्षी सेटिंग व्यवस्थित आहे बुंदापासून आणि वेलाची वाढ पण चांगल्या प्रमाणात दिसून येते.
हां. बरं.
म्हणजे
ओके. आता किती दिवस झाले?
हा आता महिन्याचा प्लॉट आहे.
म्हणजे साधारणतः 30-32 दिवस झाले असतील.
30-32 दिवसात आपल्या सेटिंग दिसायला लागलेली आहे व्यवस्थित.
Okay okay
आणि तिकडचा प्लॉट आहे त्यामध्ये आपला आता 1-1.5 किलोमध्ये फल झालेलं आहे.
ओके, मस्त. तर जसं यांनी आपल्याकडे इंडियाग्रोचे जे प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये भुवस्त्र, ग्रोमॅजिक, व्हायरस आणि MI वीर ह्याच्या पूर्णपणे वापर करून आज सेटिंगला आलेलं आहे फळ आणि त्या पद्धतीने MI spray पण त्याच्यामध्ये ॲड केला आहे सगळ्यामध्ये.
आणि MI spray पण वापरला आपण,
तर सर
त्यामुळे ह्याचं फळ आपले हे मधमाशीचं प्रमाण वाढून म्हणजे दिसण्यात आलं आहे.
मधमाशी. Okay okay. आता याच्यामध्ये ह्या तुमच्या प्लॉटमध्ये साधारणतः किती व्हरायटी लावल्यात?
3 ते 4 व्हरायटी आहेत. पट्ट्यावाल्यामध्ये नामधारी आहे, निल्सन आहे, ऑगस्ट आहे आणि गोल्डनचं आहे.
ओके. ओके. आणि सगळ्या व्हरायटीला तुम्हाला सेम रिझल्ट मिळाला?
सेटिंग व्यवस्थित आहे.
ओके, छान. तर आपण व्हरायटी ज्या आहेत त्यांनी 3 ते 4 व्हरायटी लावल्या आहेत आणि त्याच्या सेटिंग प्रत्येकाच्या सेम सेटिंग आलेल्या आहेत आणि त्या कशा आहेत त्या आपण या जे आता आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत त्या प्लॉटवर आपण बघूयाच की त्याचं फळ किती झालं आहे, कशा पद्धतीने झालं आहे. तर 2 मिनटं फक्त आपण प्लॉटमध्ये बघूया. ही सेटिंग, फळाची सेटिंग एक महिन्या 32 दिवसांमध्ये.
काय नाही, ते इकडे पट्टे आले.
आणि ह्या पुढच्या प्लॉटमध्ये आपल्याला एक साधारणतः 1 ते 1.5 किलोचं फळ झालेलं आहे आणि ते आपण बघूया.
मी कधी बोलत नाही मी.
हे पट्टेवाला आहे नामधारी, याची एक सेटिंग खूप छान झाली आहे.
फळ दाखवा ना, आतमध्ये काय दिसत नाही. हे बघ, इकडे दाखवा ना, सेटिंग दाखवा ना,
हे बघा, इथं फळ क्लिअर दिसतंय. हे मोठं आहे बघा आतमधलं. हे
सेटिंग दाखवा ना यात.
आता ही सेटिंग बघा फळाची,
पुढचं पुढचं मोठं आहे.
नाही,
खूप छान सेटिंग झाली आहे. इथे एक फळ आहे, ही एक व्हरायटी वेगळी आहे.
इथं पट्टावाला मोठे आहेत बघा मॅडम.
2 ते 3 सेटिंग आहेत.
इथे डबल आहे, हे बघा इकडे.
हे बघा, हे मोठं आहे.
हां, इथे एक आहे. साधारणतः 32 दिवस झालेले आहेत.
हे ते 1-1.5 महिना झाला.
हां,
हे बघा.
1.5
1 ते 1.5 महिना झाला आहे ह्याला.
महिना.
ओके, तर सर तुम्ही काय सांगाल आणि संदेश काय द्याल या माध्यमातून?
आता ह्यामध्ये जर ऑर्गॅनिक रासायनिकमध्ये करायचो तर आपल्याला जीवाला हानिकारक आहेच, तर त्यासाठी आपण रासायनिक चालू केलं सर्व भाजी ऑर्गॅनिकमध्ये भाजीपाला वगैरे असेल किंवा कलिंगड असेल, त्यामध्ये रिझल्ट पण चांगले आहेत आणि आपल्याला जीवाला पण जे सध्या तरी अत्यावश्यक आहे आपलं जीवनशैली, त्यासाठी आपण ऑर्गॅनिक चालू केलेलं आहे या वर्षीपासून.
ऑर्गॅनिक.
आणि पुढच्या वर्षी आपण मोठ्या प्रमाणात चालू करणार आहोत आणि कलिंगडचा प्लॉटही मोठ्या प्रमाणात असेल म्हणजे.
ओके, मस्त सर. ओके, तर अशा पद्धतीने चांगल्या प्रकारे आपल्याला वॉटरमेलन म्हणजे आपल्याला कलिंगडाला चांगला रिझल्ट मिळाला आहे आणि बऱ्याचशा आपल्या जे काही पिकं आहेत त्यांनासुद्धा रिझल्ट आहे. तर आपण पुढे भेटूया दुसऱ्या रिझल्टसाठी. Okay, thank you.